नमस्कार. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या SPPU edutech फाउंडेशनतर्फे सुरू करण्यात आलेल्या shodh navin vatancha या मालिकेमध्ये मी vaibhavi pingale तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या आपल्या मुलाखतीचा विषय हा उच्च शिक्षण किंवा higher education हा आहे. उच्च शिक्षणाचे फायदे आणि तोटे काय आहेत, त्याच्यात पुढे career साठी काय अपॉर्च्युनिटीज आहेत किंवा त्याच्यातून पुढे काय career अपॉर्च्युनिटीज आपल्यासाठी निर्माण होतात किंवा आपण करू शकतो, ह्या विषयावरती आज आपल्याशी चर्चा करायला आले आहेत यांगपो या ग्लोबल एज्युटेक कंपनीचे CEO doctor Sameer Karkhanis sir. धन्यवाद सर, आज तुम्ही आमच्याबरोबर चर्चा करायला इथे आलात. तर सर, आपल्या प्रोग्रामचा विषय हा नवीन career वाटांचा शोध हा असल्यामुळे जे विद्यार्थी नवीन ऑप्शन्स एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतात किंवा ज्यांना आयडिया नाही अजून की आपण नवीन काय काय एक्सप्लोअर करू शकतो, त्यांच्यासाठी तुम्ही career guidance म्हणून की कसं निवडावं किंवा का निवडावी एखादं फील्ड, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
Sure sir, first thank you very much मला इकडे इन्व्हाइट करण्याकरता. तर जेव्हा कोणी स्टुडंट, मुलगा मुलगी जेव्हा ग्रॅज्युएशन लेवलला येतो, तर नेक्स्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन असतो त्याच्या मनात, स्टुडंटच्याही आणि पेरेंट्सच्याही, what next after graduation? Graduation नंतर काय? हा एक प्रायमरी क्वेश्चन प्रत्येक फॅमिलीमध्ये असतो. तर युजली मुलं चार गोष्टी करतात ग्रॅज्युएशन नंतर. वन, ते स्वतःचा फॅमिली बिझनेस जॉईन करू शकतात किंवा स्टार्टअप जॉईन करू शकतात. सेकंड, ते ठरवतील की आम्ही नोकरी करूया, तर त्यांना शिकायचं नाही आहे पुढे. थर्ड, ते ठरवतील की मला पुढे शिकायचं आहे. मग त्याच्यामध्ये they can either study in India किंवा ते स्टडी अब्रॉडचा विचार करू शकतात. जी मुलं जॉब करणार आहेत ग्रॅज्युएशन नंतर, ते विथ the job त्यांना earn while you learn opportunity पाहिजे. म्हणजे शिकता शिकता त्यांना नोकरी करायची आहे किंवा नोकरी करता करता त्यांना शिकायचं आहे. तर या चार ऑप्शन्समध्ये युजली स्टुडंट्स पुढे जातात.
ओके सर, पुढचा प्रश्न असा आहे की when we look at higher education किंवा उच्च शिक्षणाकडे जेव्हा आपण बघतो, तेव्हा career एवढा एकच दृष्टिकोन किंवा एवढा एकच आयडिया ठेवून त्याच्याकडे बघावं का we should have a little bigger or broader perspective?
Okay, very very good question. So yes, career, financial, great life, एकदम इम्पॉर्टंट आहे, because once you have money and you have a great career, तर फ्युचर सिक्युअर होतं. तर ते डेफिनेटली बघायला पाहिजे. We have to be practical on that, but parallelly आहे ना, pursuing your passion also should be one objective. तर career तुम्ही आज एवढ्या अपॉर्च्युनिटीज आहेत भारतामध्ये की तुम्ही career आहे ना खूप गोष्टींमध्ये करू शकता, कारण का आता जॉब्स आहेत ना परमनंट नाही आहेत. सगळे जॉब्स टेम्पररी होणार, सगळे जॉब्स फ्रीलान्सिंग होणार, सगळे जॉब्स हे आहेत ना प्रोजेक्ट ड्रिवन होणार. तर ह्याचे दोन पैलू आहेत बघण्याचे. एक म्हणजे तुमच्याकडे परमनंट जॉब नसणार. सेकंड, तुम्हाला मल्टिपल career ऑप्शन्स एक्सप्लोअर करायची अपॉर्च्युनिटी मिळणार. तर खूपदा काय असतं, दहावीमध्ये पेरेंट्सनी सांगितलं म्हणून आपण दहावीत एक सब्जेक्ट घेतो. मग 12वी नंतर मित्र सांगतात की आपण आर्ट्सला जाऊ, कॉमर्सला जाऊ, इंजिनिअरिंगला जाऊ. ग्रॅज्युएशन एक अशी सिच्युएशन होते ना की व्हॉट नेक्स्टमध्ये आहे ना तुम्हाला पुढचे 10, 15, 20 वर्षाची प्लॅनिंग करायला लागते. आणि because there are no permanent jobs, तुम्ही आज एका साईडनी सुरू करू शकता. Maybe you may like to go in media and entertainment, पण तुम्हाला तेव्हा पेरेंट्सनी इंजिनिअरिंगमध्ये टाकलं. तर एक अपॉर्च्युनिटी आज इकडे ओपन होते. सो पर्स्युइंग the passion हा खूप एक चांगला अपॉर्च्युनिटी मिळते आपल्याला, कारण का आज स्किलिंग करायला पॉसिबल आहे. You can learn a new very very smart skill शिकू शकता आणि तुम्ही तुमचे ॲस्पिरेशन्स पूर्ण करू शकता.
Right sir. Sir, आता आपण जेव्हा उच्च शिक्षणाबद्दल बोलतोय, तर त्याच्यातले टिपिकली कन्सिडर केले जाणारे जॉब ज्याला फायनान्शियल स्टेबिलिटी पण आहे, ते म्हणजे प्रोफेसरशिप किंवा एक प्राध्यापक होणं. पण higher education हे एक असं वेगळं career ऑप्शन आहे जिथे अजून वेगवेगळ्या संधी उपलब्ध आहेत, पण त्या आपल्या विद्यार्थ्यांना किंवा लोकांना माहिती नाही आहेत.
बरोबर आहे.
तर तुम्हाला त्याच्यावरती थोडंसं बोलायला आवडेल का?
बरोबर. शुअर. मग ही एक कम्प्लिटली वेगळी टॉपिक आहे on careers in the field of education and higher education and skilling. I am correct? तुम्ही त्याच्याबद्दल विचारताय की काय करू शकतात लोक.
Yes. Right.
Initially लोक खूपदा BEd करायचे किंवा टीचर ट्रेनिंग प्रोग्राम घेऊन अकॅडमिक्समध्ये यायचे, टीचिंगमध्ये यायचे. पण टीचिंग ही आज खूप बदललं आहे, कारण का स्टुडंट्स बदललेले आहेत. आजचं जे जनरेशन आहे ना ते व्हॉट्सअप, स्विगी, उबर, झोमॅटोचं जनरेशन आहे. म्हणजे त्यांना इन्स्टंट गोष्टी लागतात. त्यांना 3 तास, 2 तासाचे लेक्चर आवडत नाही. म्हणून एक मोठी अपॉर्च्युनिटी असते ज्याला आपण अपस्किलिंग म्हणतो टीचर्स आणि प्रोफेसर्स करता, कारण का आपण जे आधी ट्रेन झालो एवढ्या वर्षात, ते 2 तास 3 तासाचे लेक्चर कसे डिलिव्हर करायचे ह्याच्याकरता. तर टीचिंग, लर्निंग, पेडगॉर्गी हे स्वतःच एक मोठं प्रोफेशन आहे अकॅडमिशियन्स करता.
Right.
तर तो एक एरिया तुम्ही जाऊ शकता. Innovative teaching techniques and pedagogy हा एक मोठा एरिया आहे जे अकॅडमिक्समध्ये जे आहेत टीचर्स ते बघू शकतात.
Okay.
Content design and development हा एक खूप मोठा एरिया आहे जिकडे तुम्ही career बनवू शकता education मध्ये. edutech company किंवा एडटेक कंपनीज ज्या ग्लोबली काम करतात, जशी यांगपो जी कंपनी आहे, इकडे आमच्याकडे खूपसे अकॅडमिशियन्स, खूपसे रिसर्चर्स काम करतात, जे शोधतात what are the new age jobs and so what are the new age skills आणि ते कसे काय डेव्हलप करायचे. तर त्या एरियामध्ये खूपसे अकॅडमिशियन्स काम करू शकतात. ऑफकोर्स career काउन्सिलिंग हा एक खूप सुपर्ब एरिया आहे. आज खूपसे स्टुडंट्स आणि पेरेंट्स काउन्सिलिंगमध्ये इन्व्हेस्ट करतात आणि एक ज्याला अकॅडमिक्समध्ये बॅकग्राऊंड असेल कोणत्या टीचरला, त्यांना ह्या टाईपचे कोर्सेस केले त्यांनी स्वतःच्या ग्रोथ करता तर खूप फरक पडू शकतो. एक हार्वर्ड बिझनेस पब्लिशिंगचा कोर्स आहे आमचा, ज्याचं नाव आहे How to Teach or Fundamentals of Case Study Teaching. कारण का स्टुडंट्सला 3-3 तासाचे लेक्चर्स नाही आवडत, त्यांना आहे ना इंटरॅक्शन आवडतात, त्यांना situation, case study based, simulation based आवडतं.
ओके.
पण आपल्या फॅकल्टीजला एवढ्या चांगल्यापैकी ते अजून शिकवता येत नाही जसं इंटरनॅशनली शिकवतात. तर आज जर कोण प्रोफेसर हा कोर्स करतो, मग ही स्किल तो वर्गात पण वापरू शकतो, पण as a profession and career online education मध्ये सुद्धा वापरू शकतो.
ओके. Right sir. Sir, आता तुम्हाला खूप एक्सपिरियन्स आहे गिवन the global, तुमची स्वतःची ग्लोबल edutech company, तर तुमचं निरीक्षण काय आहे की भारतातल्या उच्च शिक्षण संस्था आणि इंटरनॅशनल उच्च शिक्षण संस्था यांच्यामध्ये काय, कुठल्या प्रकारचे फरक तुम्ही नोटीस केलेले आहेत?
शुअर. सी, फ्रँकली आपल्या भारतात आता नॅशनल education पॉलिसी आल्यानंतर हा जो डिफरन्स होता international education आणि इंडियन education, तो हळूहळू कमी होणार आहे. पण एक ड्रास्टिक डिफरन्स जो फॉरेन इन्स्टिट्यूटमध्ये किंवा इंटरनॅशनली आहे, त्याला म्हणतो आपण diversity of student in the classroom. हा डिफरन्स अजून भारतात नाही आहे. डायव्हर्सिटीचा अर्थ काय की एका वर्गामध्ये जर समजा 100 मुलं बसली आहेत एक अमेरिकेच्या कॅम्पसमध्ये, लंडनच्या कॅम्पसमध्ये, ही 100 आहेत तर 50 ते 60 देशांमधनं येतात, म्हणून वेगवेगळे प्रॉस्पेक्टिव्ह वर्गात येतात.
राईट.
प्लस आज जे आपण भारतात अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट म्हणतो, ABC, हे ना इंटरनॅशनली खूप वर्ष चालू आहे.
ओके.
म्हणून जर आज मी ठरवलं की मला MBA शिकायचं आहे, पण मला MBA बरोबर आहे ना डिजिटल मार्केटिंगसुद्धा शिकायचं आहे आणि मला सस्टेनेबिलिटीसुद्धा शिकायचं आहे, हे आज पॉसिबल आहे. हे इंटरनॅशनली खूप जास्त पॉसिबल आहे, जी फ्लेक्सिबिलिटी असते. प्लस इंटरनॅशनलमध्ये तुम्ही ब्रेक इयर्स घेऊ शकता की एक सेमिस्टर क्रेडिट मी आज घेतले आणि मी 2-3 वर्षांनी मी परत येणार. आणि मोस्ट इम्पॉर्टंट ट्रेंड इंटरनॅशनली जी मी बघितली आहे आणि जी आता भारतात सुद्धा आली आहे, is adult education.
किंवा एक्झिक्युटिव्ह education, जे आमचं काम आहे यांगपोचं ॲक्च्युली टू टीच पीपल जे 10 वर्ष, 2 वर्ष, 20 वर्ष इंडस्ट्रीत आहेत आणि त्यांना आज अपस्किलिंगची गरज आहे. तर इंटरनॅशनली लोक आहे ना education मध्ये किंवा लर्निंगमध्ये खूप इन्व्हेस्ट करतात आणि भारतामध्ये आहेत ना लोक तेवढी education मध्ये इन्व्हेस्ट करत नाही. त्यांना वाटतं की एकदा ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालं म्हणजे आपली लाईफ सेट झाली. That is a very big difference. पण भारतात तो परिवर्तन आता येत आहे.
ओके सर, आता तुम्ही ज्या डायव्हर्सिटीबद्दल म्हणालात, तर ग्लोबल सिटिझन्स तयार करण्यामध्ये higher education किंवा उच्च शिक्षण काय कामगिरी करू शकतं आणि ती करणं का गरजेची आहे?
एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट आहे की आपले जे स्टुडंट्स आहेत, they are having the mindset of a global citizen. Global सिटीजनचा अर्थ काय असतो? Understanding of global technology. ChatGPT एक खूप सिम्पल टूल आहे ग्लोबल अंडरस्टँडिंग आणण्याचा. सेकंड थिंग, आज आपले जे जॉब्स आहेत हे सगळे जॉब्स ग्लोबल कंपन्यांकडनं येत आहेत. तुम्ही एक छोटं स्टार्टअप सुद्धा असणार ना, तुमचा कस्टमर ग्लोबल असू शकतो. So how to work with different people, different countries, different languages, त्यांचं आहे ना different law structures, different tax structure, how to communicate, how to negotiate in the global market place ना, हे एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट आहे. हे हायर education नी पण तुम्ही शिकू शकता, ॲज वेल ॲज तुम्ही हे स्किलिंग प्रोग्राम घेऊन सुद्धा शिकू शकता. कारण का कस्टमर अख्खे ग्लोबल आहेत, इन्व्हेस्टर अख्खे ग्लोबल आहेत आणि आता वर्कफोर्स पण, तुमची टीम पण अख्ख्या जगात असू शकते आणि सगळे वर्क फ्रॉम एनिवेअर काम करतात, वर्क फ्रॉम होम पण नाही.
एनिवेअर.
म्हणून ग्लोबल सिटीजन माइंडसेट खूप इम्पॉर्टंट आहे.
सर, आता हा ग्लोबल सिटीझन माइंडसेट तयार करण्यामध्ये इंटर्नशिप अपॉर्च्युनिटीज कसं कॉन्ट्रीब्यूट करू शकतात? आता नॅशनल education पॉलिसीजमुळे इंटर्नशिप भारतामध्ये बऱ्यापैकी म्हणूयात आपण स्ट्रीमलाईन झालेली आहे की आपल्याला हे करायचं आहे, पण ती केल्यावरती एक विद्यार्थी म्हणून मला काय फायदा होईल किंवा मी त्याच्यातलं जे लर्निंग आहे, तो जो लर्निंग एक्सपिरियन्स आहे, त्याचा मी उपयोग माझ्या career साठी किंवा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी कसा करून घेऊ शकते?
शुअर. सो इंटर्नशिप किंवा अप्रेंटिसशिप हा खूप पॉवरफुल टूल आहे एका स्टुडंटचा प्रोफेशनल स्किल वाढवण्याकरता, एका स्टुडंटची पर्सनॅलिटी वाढवण्याकरता. दोन्ही गोष्टी काम करतात. ह्याच्यात इम्पॉर्टंट काय माहिती आहे का, की आपण इंटर्नशिप भले ती पेड असो किंवा फ्री असो, you have to do it very seriously. तर पहिली गोष्ट तर एक स्टुडंटला हे कळलं पाहिजे की हे मला NEPनी सांगितलं म्हणून मी इंटर्नशिप करतोय, की मला काही गोष्टी माहिती आहेत, मला काही गोष्टी एक्सपेरिमेंट करायचं आहे, मला काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करायचं आहे म्हणून मी इंटर्नशिप करतोय. इंटर्नशिपसारखं आहे ना फ्री लर्निंग कुठेही तुम्हाला मिळणार नाही.
राइट.
ब्युटी ऑफ इंटर्नशिप आहे की तुम्ही दुसऱ्याच्या कंपनीमध्ये त्याच्या खर्चावरती, त्याच्या नॉलेजवरती तुम्ही काही चार गोष्टी शिकताय. इन the process तुम्ही तुमची पर्सनॅलिटी एनहॅन्स करताय. इन the process तुम्ही काही सिनियर लोकांबरोबर काम करायचा तुम्हाला एक चान्स मिळतोय आणि हे केल्याने तुम्हाला नंतर एक आयडिया येईल, कारण जेव्हा तुम्ही एक दिवसभर कंपनीमध्ये जाता तर तुम्हाला आयडिया येते की मार्केटिंग डिपार्टमेंट काय असतं, फॅक्टरी डिपार्टमेंट काय असतं, रिसर्च काय असतो, ऑनलाईन डिजिटल मार्केटिंग काय असतं, इन्व्हेस्टमेंट कशा होतात, लोक प्रेझेंटेशन्स कशी देतात, लोक काय टाईपचं होमवर्क करून येतात, कॉर्पोरेट पॉलिटिक्स आणि डायनॅमिक्स काय असतात, अच्छा, इन्व्हेस्टमेंट आणि शेअर मार्केट्स कसे चालले आहेत.
हं, हं.
Because तुम्ही एक चांगल्या जागेवर बसले आहेत, तुम्ही खूप लोकांना फॉर्मली काम करताना भेटता, खूप लोकांना कॅन्टीनमध्ये, कॉफी शॉपमध्ये भेटता, तर तुमचं नॉलेज आणि पर्सनॅलिटी खूप वाढते.
हं.
पण स्टुडंटनी खूप केअरफुली एक अजेंडा घेऊन गेलं पाहिजे की मी काय शिकणार आहे आणि मी ते कसं इम्प्लिमेंट करणार आहे.
ओके.
प्लस जे सर्टिफिकेट मिळतात तुम्हाला इंटर्नशिपचे, तेही नंतर तुम्हाला पुढे MBA शिकायचं आहे किंवा तुम्हाला जॉबमध्ये जायचं आहे, तुम्हाला हे कामात येतात.
हां. ठीक आहे.
प्लस कंपन्या आहेत ना, रेफरन्स लेटर देतात तुम्हाला, है ना, लेटर ऑफ रेकमेंडेशन. तो खूप तुम्ही नीट वापरू शकता, प्रोव्हायडेड तुम्ही चांगलं काम केलं आहे.
हां.
तर हे मल्टिपल फायदे आहेत इंटर्नशिपला. I must tell you here की आम्ही दरवर्षी यांगपो समर इंटर्नशिप करतो, YUP, Yangpoo University Partner Summer Internship Program.
okay.
अख्ख्या भारतातनं ह्यावर्षी आम्हाला 3400 ॲप्लिकेशन आले and we selected students from the best colleges in India.
wow!
ह्याच आणि हा आमचा वार्षिक प्रोग्राम आहे हा.
प्रोग्राम आहे.
ह्याच्यामध्ये जे आम्ही लेटर ऑफ रेकमेंडेशन्स देतो ज्या 2 महिन्याच्या प्रोजेक्टमध्ये, त्याच्यामुळे जेवढे लोक आमच्याकडे इंटर्नशिप करतात, 30, 40, 50 लोक, त्यांचा प्लेसमेंट ॲव्हरेज त्यांच्या संस्थेतल्या मुलांच्यापेक्षा सर्वात जास्त आहे. सो कंपनीची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की इंटर्न जेव्हा आपण घेतो तर त्याला एक चांगली ट्रीटमेंट दिली पाहिजे, त्याला शिकायचा एक अपॉर्च्युनिटी दिला पाहिजे. We have to push him also.
हं.
पण इंटर्नची पण ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे की तो पण इन्क्विजिटिव्ह पाहिजे. मग मी मुंबईत आता चेन्नईवरनं आलो आहे, ग्रेट लेक्सवरनं, म्हणून मी सॅटर्डेला सुट्टी घेईन, ते चालत नाही.
Right.
So it's a two way thing, but internship सारखा टूल नाही.
ओके. सर, आता कंपनीजबद्दल आपण बोललो, तर इंडस्ट्री अकॅडमिया लिंकेज करून जे NEP facilitate करतंय, तर त्याचा जास्तीत जास्त फायदा अकॅडमिशियन्स कसा घेऊ शकतात आणि कंपनीज पण कसे घेऊ शकतात?
बरोबर आहे. सुपर. सो हा जो नवीन एक UGCनी एनकरेज केलं आहे, AICTनीही एनकरेज केलं आणि NEP पण हे सांगते, बरोबर आहे, की इंडस्ट्री अकॅडमिया रिलेशनशिप आणि इंटरॅक्शन वाढले पाहिजेत.
पर्पज काय आहे ह्याचा? कारण का आपला जो अकॅडमिक सिलेबस असतो तो खूपदा फाउंडेशन बेस्ड असतो आणि रियालिटीच्या खूप लांब असतो.
राईट.
बरोबर आहे. हे आहे ना स्टुडंट्सलाही डिफिकल्ट असतं आणि हे प्रोफेसर्स आणि अकॅडमिशियन्सलाही डिफिकल्ट असतं ॲब्झॉर्ब आणि अंडरस्टँड करायला ॲक्च्युली कंपनीमध्ये काय चाललंय.
राईट.
जसा तुम्ही परवाचा मायक्रोसॉफ्ट क्लाउड स्ट्राईकचा जो एक अटॅक बघितलात तुम्ही, आता त्याच्यामधनं काय शिकण्यासारखं आहे BSc IT किंवा BE computer सायन्सच्या स्टुडंटला? बरोबर आहे. अदरवाईज आपण थिअरी खूपदा करू, पण ह्या टाईपच्या गोष्टी ज्या आहेत ना, जोपर्यंत तुम्ही इंडस्ट्रीशी एंगेज होत नाही तर तुम्हाला ते इन्साईट मिळू शकत नाही.
राईट.
सेम डिजिटल मीडिया घ्या, AI घ्या, मशीन लर्निंग घ्या, ह्याच्यामध्ये पण खूपशे ड्रास्टिक चेंजेस, मार्केटिंग स्ट्रॅटेजीमध्ये चेंज होत आहेत, स्टॉक एक्सचेंजेसमध्ये चेंज होत आहेत, बरोबर आहे. HR पॉलिसीजमध्ये जे चेंज होत आहेत, ज्या टेक्स्टबुकमधल्या आहेत त्या खूप वेगळ्या आहेत आणि इंडस्ट्रीत ज्या अप्लाय होतात त्या खूप वेगळ्या आहेत.
बदल.
तर जे हे इंडस्ट्री अकॅडमिया दोन गोष्टी होतात, तर आपले स्टुडंट आणि आपले फॅकल्टीला नवीन गोष्टी शिकायला मिळतात. बट मोर दॅन that इंडस्ट्रीला इक्वल किंवा जास्ती फायदा होतो, because त्यांची एक प्रीसेट माइंडसेटनी काम करण्याची सवय झालेली असते. जेव्हा यंग स्टुडंट्स अकॅडमिशियन्स तिकडे येऊन भेटतात तेव्हा त्यांच्या प्रॅक्टिसेसला क्वेश्चन करतात, एक नवीन एनर्जी कंपनीत आणतात, तर नवीन डिझाईन थिंकिंग, इनोव्हेटिव्ह आयडिया कंपन्यांनाही मुलांकडनं, स्टुडंटकडनं फायदा व्हायला लागतो.
ओके. सर, आता आपण टेक्नॉलॉजीबद्दल ऑलरेडी बोललो की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग, तर या दोन्हीचाही हायर education वरती कुठल्या प्रकारचा इम्पॅक्ट होईल? आता ChatGPTमुळे आपलं लिहिणं ऑलरेडीच खूप सुकर झालं किंवा इझी झालं आहे, तर तशा अजून काय काय गोष्टी बदलू शकतात असं तुम्हाला वाटतं?
सुपर्ब. सर, ChatGPT म्हणजे AI ज्याला म्हणतो आपण, आर्टिफिशियल AI किंवा जनरेटिव्ह AI, बरोबर आहे. ह्यानी आहे ना ड्रास्टिक इम्पॅक्ट आणलाय आणि आणणार आहे higher education मध्ये आणि जनरली education मध्ये. म्हणजे in fact I represent Harvard Business School Publishing as their India partner आणि आम्ही एक अख्खी कंटेंट रिपॉझिटरी बनवली आहे on application of AI in teaching, in preparing your class notes, in delivering in the class. आम्ही एनकरेज करतो हार्वर्डमध्ये on how to use ChatGPT for students and for professors. तर खूपशा एरियाजमध्ये ChatGPTचा फायदा होतोय. फर्स्ट ऑफ ऑल ना फॅकल्टीला सुद्धा लेटेस्ट ट्रेंड्स काय चाललेले आहेत वर्ल्डमध्ये त्या तुम्हाला गुगलमधनं, GPTमधनं कळतात, पण त्याच्या काय इन्साइट्स बनवून काय डिस्कशन पॉईंट्स आपल्याला वर्गात घेऊन जायचे आहेत, म्हणजे टीचिंग लर्निंग प्लॅन झाले, better way of evaluation other than pen and paper evaluation, ते आपण ChatGPTमध्ये करू शकतो. खूप चांगल्या टाईपचे आहेत ना आपण क्वेश्चन्स बनवू शकतो. इव्हॅल्युएशन तर नंतर येणार, पण क्वेश्चन्स, क्वेश्चन फॉर्मेशन, मग पोल्स झाले, MCQs झाले, FAQs झाले, All this can be created very effectively through ChatGPT.
Okay.
Lecture notes झाले, रीडिंग मटेरियल झालं. अख्खं पुस्तक वाचायची आज गरज नाही आहे. 4 P's of marketing Philip कोटलरचं तुम्ही एक्झॅक्टली कोर करिक्युलम रीडिंग घेऊ शकता. तुम्ही खूपशा गोष्टी मिक्स आणि मॅच करू शकतात वर्गात जाताना, कारण का आजचा जो स्टुडंट आहे ना, तो हायली डिस्ट्रॅक्टेड स्टुडंट आहे. त्याचा अटेन्शन स्पॅन खूप कमी झालेला आहे. तो ऑलरेडी AI आणि ChatGPTवरती आहे, बरोबर? तर त्याला तुम्ही तर थांबवू नाही शकत. You have to work, man and machine has to work together to get success. तर फॅकल्टीला खूप हेल्प होते आहे ChatGPTनी, प्लस स्टुडंटच्या तुम्ही लँग्वेजमध्ये बोलताय.
Right sir.
So that is the beauty of AI.
Amazing. So sir, last question हा आहे की तुम्ही जसं ग्लोबल एज्युटेक कंपनीला रिप्रेझेंट करता इथे, तसं त्या ग्लोबल एज्युटेक कंपनीजमध्ये कुठले वेगवेगळे career अपॉर्च्युनिटीज स्टुडंट्ससाठी असू शकतात?
सुपर. तर ब्रीफली माझी जी कंपनी आहे यांगपो युनिव्हर्सिटी पार्टनर्स, ही एक global career services, career counselling, mentoring, program selection, university selection आणि most important university partnership company आहे.
यंग. okay.
म्हणजे आम्ही कंपन्यांना जी त्यांची वर्कफोर्सला त्यांना ट्रेनिंग रिक्वायरमेंट आहे, एक्झिक्युटिव्ह education, ती पूर्ण करतो. आम्ही इंडिव्हिज्युअल स्टुडंट असतात, जे आपण बोललो ग्रॅज्युएशन नंतर किंवा 12वी नंतर, त्यांना what next after graduation हे पूर्ण करतो. मग कोणते कोर्स सिलेक्ट करायचे, ऑनलाईन जायचं की क्लासरूममध्ये जायचं, तर हे स्टुडंट करता झालं. पण मोस्ट इम्पॉर्टंटली आम्ही दोन अजून कामं करतो. वन, इंडियन education इन्स्टिट्यूशन्स असतात किंवा युनिव्हर्सिटीज असतात आपल्यासारख्या, त्यांना ग्लोबल ॲस्पिरेशन असतात, त्यांना कोलॅबरेशन करायचे आहेत, त्यांना फॅकल्टी एक्सचेंज करायचं आहे, त्यांना स्टुडंट एक्सचेंज करायचं आहे, त्यांना जॉईंट पाथवे प्रोग्राम्स करायचे आहेत.
ओके.
तर ही सगळी कामं यांगपो करते. आता हा जो स्पेक्ट्रम आहे ना, ह्याच्यात वेगवेगळ्या career अपॉर्च्युनिटीज आहेत.
Okay.
Now what could that be? At the simplest level, career counsellors, simplest level researchers, Naveen course काय, नवीन कोणत्या युनिव्हर्सिटी आणि कॉलेजेस आहेत, त्यांचे फी स्ट्रक्चर्स काय आहेत, नंतर त्यांना खूप डिजिटली चांगलं कॅटलॉगिंग करणं. नंतर आहे ना सायकोमॅट्रिक्स, तुम्ही ऐकलं, त्या प्री टेस्ट किंवा career टेस्ट म्हणतो आपण, त्या डिझाईन करणं किंवा त्या इम्पोर्ट करणं किंवा ते बनवून घेणं, एक्सपर्ट्स करणं, तर त्या टाईपची कामं असतात. नंतर आहे ना फॅकल्टीला टीच करणं, how to teach better, so faculty training program चालवणं.
Training pro.
त्याच्यानंतर आता मी एक काल IIT जम्मूला होतो for training the directors and deans of centrally funded technical universities, म्हणजे आयसर्स झाले, NITs झाले, IITs झाले, on how to go global, how to collaborate. तर ह्या सगळ्या करताना आपल्याला खूप ट्रेनर्स आणि नॉलेज स्पेशालिस्ट लागतात. तर त्या जॉब अपॉर्च्युनिटीज आहेत. There will be job opportunities in sales, in inside sales, in tele sales, tele counselling. मग डिजिटल मार्केटिंगमध्ये खूप अपॉर्च्युनिटी आहे.
आणि नंतर युनिव्हर्सिटी पार्टनरशिप, क्लायंट रिलेशनशिप्स ह्या एरियामध्ये खूप पार्टनरशिप्सला अपॉर्च्युनिटी आहे. अजून एक career फील्ड असतो की कॉर्पोरेट सेल्स, कंपन्यांच्या HRशी जाऊन बोलणे, त्यांची काय मॅनपॉवरची सध्याची चॅलेंज आहे, काय ट्रेनिंग रिक्वायरमेंट आहे ती समजणे आणि मग त्यांना सोल्युशन्स देणे. मग कॉलेजेस आणि युनिव्हर्सिटीमध्ये येणं, तुमच्यासारख्या तुमच्या डीन्स, ऑनरेबल व्हाईस चान्सलर्स, प्रो VCशी बोलणे, त्या युनिव्हर्सिटीची काय विजन आहे आणि ती विजन फुलफिल करण्याकरता, म्हणजे त्यांची विजन असेल फॅकल्टी ट्रेनिंग, त्यांची विजन असेल की आम्हाला चांगली रँकिंग पाहिजे, त्यांची विजन असेल की आम्हाला नवीन सिलेबस आणायचं आहे, कोणत्या कॉलेजची हे असेल की आम्हाला कोलॅबरेशन करायचं आहे, कोणाला पाहिजे करिक्युलम वाढवायचं आहे, कोणाला इंटरॅक्टिव्हिटी आणायची आहे, तर ही नीड समजणे आणि त्याप्रमाणे सोल्युशन्स देणे. मग ते Harvard business school online असो, हार्वर्ड बिझनेस पब्लिशिंग असो किंवा काही असे इनोव्हेटिव्ह सोल्युशन असणे, ती नीड समजून त्यांची रिक्वायरमेंट पूर्ण करणे is also very big career opportunity in the edutech business.
Task. Okay. Wonderful, sir. The spectrum of ideas which you have shared right now are so widened. I'm sure everybody must have, it's like an eye opener.
Sure.
Thank you very much, sir. आज तुम्ही आमच्याबरोबर इथे खूप छान चर्चा करायला आलात.
Thank you very much.
मला नक्की गॅरंटी आहे की विद्यार्थ्यांना कळलं असेल की उच्च शिक्षण घेणं म्हणजे फक्त career करणं नाही आहे, त्याच्याबरोबरची डेव्हलपमेंट आणि त्याच्यावरतीच कुठलं अजून वेगवेगळे career करता येऊ शकतात हे नक्की सगळ्यांना कळलं असेल. Thank you.
Thank you very much.
धन्यवाद.